नमस्कार. तर आज आम्हाला फायनली यशला डिस्चार्ज होणार आहे, आम्हाला सुट्टी होणार आहे आणि आम्ही आज एक महिन्याच्या नंतर बाहेर जाणार आहे. तर यशला एक महिन्याच्या नंतर भेटण्यासाठी, त्याला एकदा बघण्यासाठी त्याच्या आत्या आल्या आहेत. हे माझे कपडे आणून दिले चेंज करण्यासाठी. नंतर यशने मॅडम प्रीती मॅमचे ड्रॉइंग काढून व दुसरी ड्रॉइंग असे दोन ड्रॉइंग मॅडमला डिस्चार्ज होण्याच्या अगोदर गिफ्ट दिले.
बघ, एक्सलंट. हां, सांग मला लूज स्टूल्स.
यशने आणि मी ज्या रूममध्ये आम्ही होतो त्या रूमचे त्या रूममध्ये प्रार्थना केली की ह्या रूममध्ये येणारा प्रत्येक पेशंट हा आमच्यासारखा रूममध्ये येणारा प्रत्येक पेशंट आमच्यासारखा सुखरूप नीट होऊन बाहेर पडावा हीच प्रार्थना. नंतर यश आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता, म्हणून यश अगदी तयार होऊन बाहेर जाण्याची वाट बघत बसला.